अंबरनाथ परिसरातील बेरोजगारांना स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरणाच्या माध्यमातून समाजाचा विकास या महत्वपूर्ण उद्देशातून रोजगार निर्मिती शिबिराचे आयोजन महात्मा गांधी विद्यालय अंबरनाथ पश्चिम येथे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते भारत संघाचे संस्थापक अध्यक्ष सत्यवर्धन बैरगे यांच्या माध्यमातून आयोजित सदर रोजगार निर्मिती शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य व ग्रामोद्योग मंडळाचे अध्यक्ष रवींद्र साठे यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते तसेच आमदार डॉक्टर बालाजी केणकर काँग्रेस शहराध्यक्ष कृष्णा रसाळ पाटील भरत फुलोरे तेज नारायण बाबा धनंजय सुर्वे स्वप्नील बाबुल संजय अदक संजय गुप्ता मनोज सिंग कांजी धल उद्योजक दिलीप धला इतर अनेक मान्यवरांना विशेष आमंत्रित करण्यात आले वर्ण व्यापारी संघाचे अध्यक्ष खांजी दल तसेच ज्येष्ठ पत्रकार कमर काझी युसुफ शेख अजय शर्मा राजेंद्र सूर्यवंशी अनेक पत्रकारांच्या माध्यमातून सदर शिबिराचे आयोजक सत्यवर्धन बैरागी यांचे सदर शिबिर आयोजनाबाबत फेटा तसे सन्मान चिन्ह देत विशेष सन्मान करण्यात असे सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळाचे अध्यक्ष रवींद्र साठी यांच्या माध्यमातून हिंदवी भारत संघाच्या अधिकृत वेबसाईट चे देखील उद्घाटन सोहळा संपन्न झाला तसेच सत्यवर्धन बैरागी तथा रवींद्र साठी यांच्या माध्यमातून सदर कार्यक्रमांतर्गत उपस्थितांना केंद्र सरकारच्या रोजगार निर्मिती तथा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर भारत या उद्दिष्टाच्या अनुषंगाने प्रधानमंत्री रोजगार रोजगार निर्मिती निर्मिती कार्यक्रम कार्यक्रम मुख्यमंत्री प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान तसेच महाराष्ट्र मद केंद्र मधमाशा पालन योजना आदी योजनांबाबतची संपूर्ण माहिती तसेच मिळणारे कर्ज सवलती सबसिडी याबाबतची संपूर्ण तपशिलासह उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले ब्युरो रिपोर्ट इंडिया टाइम्स न्यूज आज आमच्या संस्थेचं उद्घाटन झालेलं आहे या संस्थेचा आजच्या नव्या पिढीला भारताच्या संस्कृतीशी आधुनिक पद्धतीने जोडून देणे आमची संस्था जातीवाद प्रांतवाद भाषावाद लिंगभेद इत्यादी या सगळ्यांच्या विरुद्ध आणि एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेच्या बाजूने आहे जगद्गुरु संत महाराज म्हणतात सत्य असत्य वा

योधन आणि त्याचे गोळी या दोघांचे मी मनापासून स्वागत करतो अभिनंदन करतो कारण त्यांनी पुढाकार घेऊन हा सर्वात एक अतिशय उत्तम कार्यक्रम असा घडून आणला आणि या कार्यक्रमात सर्व जाती सर्व पक्ष सर्व प्रांत सर्व भाषा हे सर्व मतभेद विसरून आपण या कार्यक्रमात उपस्थित झालोय अतिशय आनंदाची गोष्ट करण्या मी अभिनंदन करतो महाराष्ट्र राज्य खाद्य आणि करामध्ये गेल्या चौसत्तर वर्षांपासून काम करत आणि याचा मुख्य उद्देश हा रोजगार उपलब्ध करून आपल्याला माहिती आहे की महात्मा गांधी ज्यांच्या पुढाकाराने या देशात खाद्या विषय सुरू झाला त्या महात्मा गांधींनी म्हटलं होतं की भारताला पुढे जायचं असेल देशाला पुढे जायचं असेल त्यांनी ग्राम स्वराज्याची कल्पना मांडली होती शेवटी आपण ज्या गावात राहतो ज्या भागात राहतो आपला भारत हा खेड्यांचा देश आहे गावांचा दे। देश आहे त्यामुळे गाव जर सर्व सशक्त झाली गाव जर स्वतःच्या पाया उभी राहिली तर आपला देश पुढे जाईल त्यामुळे आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही ग्रामीण अर्थव्यवस्थेशी जोडलेली आहे त्यामुळे त्यांनी ग्राम स्वराज्याची कल्पना मांडली गावातच गावातल्या माणसांना तरुण असतील महिला असतील पुरुष असतील हे ग्रामस्थांना त्यांना आवश्यक असलेल्या वस्तू त्याच गावात उपलब्ध झाल्या उद्योग निर्मिती झाली तर ते गाव स्वयंपूर्ण होईल असे त्याने आणि आपल्या देशातील लोकशाही आई तेवढी आपल्याला माहिती आहे त्यामुळे सर्वांना काही नोकऱ्या उपलब्ध होणार नाही त्यामुळे अधिकाधिक लोकांना रोजगार आणि स्वयंरोजगार उपलब्ध तो हो सरकार कटिबद्ध है सरकार जन योजन ज्यादा योजना सर, सदा तो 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 योजन है योजना सर्वका चाह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पंतप्रधान पैली घोषणा दी नी स्टार्टअप इंडिया ना माल स्टप इंडिया मत स्किल स्किल ऑफ इंडिया मग म्हणाले आत्मनिर्भर भारत आणि मग म्हणाले म्हणजे जे आपल्या शेतात उगवत जे आपल्या गावात उगवत जे आपल्या देशात उगवतो जे आपल्या देशात उत्पादन होतो त्यातच आपण आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण ब्रँडिंग केलं पाहिजे आपण संकल्प केला पाहिजे या देशाला मला पुढे जायचं त्याच्यासाठी आपल्याला समर्पणाची आवश्यकता आपण समर्पण केलं पाहिजे म्हणजे आपल्या भागात झालेली वस्तू विकत घेऊन समर्पण झालं आणि सर्वांनी सहयोग केला पाहिजे असं झालं तर मला असं वाटतं आपला देश हा भक्ता दे। भक्ता पुढे जाईल छोट्या छोट्या माध्यमातूनच छोट्या छोट्या गोष्टींबद्दलच मोठी गोष्ट घडत असते

फार जेव्हा शिवाजी महाराजांनी घोषणा दिली होती किंवा हे उद्घोष केला होता की हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्वच्छ इच्छा त्यांनी हिंदवी स्वराज्याची संकल्पना मांडली आत्ता जे भारत आहे हे स्वराज्यच आहे हे आमचं स्वराज्य आहे पण ह्या स्वराज्याला हिंदवी कायमस्वरूपी ठेवण्यासाठी आम्ही हिंदवी भारत संघ असं नाव लिहिलेलं आहे आणि हे संघ कुठल्या तरी सत्यवर्धनदास बैरागीने चालू केलं असं नाही ते एका विचाराने आम्ही दास आहोत तर विचारांचे दास आहोत आम्ही कुठल्या व्यक्तीचे दास नाही आम्ही देवाचे दास आहोत आणि विचारांचे दास आहोत तरी संस्था ह्याच विचारावर चालणार आहे की विचारांसाठी काम करा व्यक्तीसाठी नाही आणि त्यासोबत आज जे आम्ही उद्योग संधी शिबिर आयोजित केलेलं आहे लोकांना लोकांचं पोट कसं भरणार तर ते उद्योग चालू करतील नोकरी तर करतच आहे त्या व्यतिरिक्त उद्योगाची संधी आणून देणे तर शासनाच्या काही योजना आहेत जसं की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना पंतप्रधान रोजगार निर्मिती योजना मधमाशा पालन आणि म पंतप्रधान विश्वकर्मा कौशल सम्मान या अशा चार योजना आहेत आम्ही खादी ग्राम उद्योग मंडळाला विनंती केली की आम्ही पूर्ण आयोजन करतो त्याचा आर्थिक भार आम्ही घेतो आपण आपले अधिकारी पाठवून थेट लोकांशी जोडून द्या कारण काय आम्ही हल्ली बघितलं आहे की काही कमिशनखोर लोक किंवा असे जे मधले लोक असतात ते लोक लोकांकडनं पैशाची मागणी करतात की तुम्ही आम्हाला एवढे पैसे द्या तेवढे पैसे द्या आणि आम्ही तुम्हाला रो, हे या योजनेत तुम्हाला सहभागी करू आमच्या डोक्यात आलं का कशाला हे कमिशन तर शासनाने लोकांसाठी योजना बनवली हे लोकहिताच्या योजना आहेत तर लोकांपर्यंत थेट पोचल्या पाहिजे तर आमचं कानमंत्र आहे नो कमिशन अँड ओमिशन ऑफ वर्क तर ह्या कानमंत्रावर आम्ही राहून हे असं एक उद्योग केलं तुमच्या लोगोमध्ये शस्त्र आणि शास्त्र हे सुद्धा तर त्या बाबतीत तुम्ही कसं शस्त्र आणि शास्त्र काय हे नवीन नाही आहे आता आम्ही लोगोमध्ये आणले म्हणून आपण ते प्रश्न विचारतोय शस्त्र आणि शास्त्र पूर्वीपासून आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी किंवा श्रीरामांनी लहानपणी शास्त्राचा अभ्यास केला आणि शस्त्राचा अभ्यास केला दोन्हीचा अभ्यास केला त्यांनी शांत स्थितीमध्ये कधी शस्त्र उघारले नाही आपत्तीच्या स्थितीतच शस्त्र उघारलेलं आहे रावणने रावणाने मर्यादा ओलांडली तेव्हा शस्त्र बाहेर आलं तोवर ते विनंतीच करत होते आमची संस्था पण विनंती करणारी आहे शांत मार्ग स्वीकारणारी आहे पण समोरचा जर ऐकत नसेल समोरचा जर त्या शांत मार्गावर ये, येत नसेल तर शस्त्र उघारावं लागेल आणि ते कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही करू इथे स्वराज्य संस्थेच्या वतीने सर्व नागरिकांसाठी एक रोजगार निर्मिती आणि उद्योग व्यवसाय कसा सुरू होता याबद्दलचं एक मार्गदर्शन शिबिर असं त्यांनी ठेवलं होतं आणि त्याला महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाने हा काही सहकार्य दिलं कारण प्रामुख्याने देश जर पुढे जायचा असेल आर्थिकदृष्ट्या तर स्वयंरोजगाराचं एक खूप मोठं स्थान या देशात आहे महात्मा गांधी म्हणजे घेतं खेडं जर स्वयंपूर्ण झालं बरोबर तर देश पुढे जाईल त्यामुळे देशाची आर्थिक व्यवस्था आर्थिक नाडी ही ग्रामीण स्वराज्यात आहे ग्राम स्वराज्यात आहे त्यामुळे ग्रामीण भागात अधिकाधिक लोकांना रोजगार मिळावा त्याच्यासाठी सरकारने योजना काही जाहीर केलेल्या आहेत नवीपासूनच्याच आहेत जसं प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे तुमच्या खादी मंडळाची पदकेंद्र योजना आहे आणि गेल्या पंधरा ऑगस्टला प्रधानमंत्री योजना जाहीर केली प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना अशा चारही योजनांची माहिती या मेळाव्यात आज आमचे अधिक अधिक अधिकारी ते देत आहेत अधिकाधिक नागरिकांनी याचा लाभ घ्यावा या योजना पोचाव्यात आणि त्याचे अधिकाधिक लाभार्थी आमच्या काळात या आंदोलनातमध्ये तयार व्हावेत आणि यातलं स्वयंरोजगाराला आर्थिक विषयाला गती मिळावी असा आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे सत्यवर्धन दास जे जे इतरचे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी या इंगजी स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून हा सगळा मेळावा आयोजित केलेला आहे त्याबद्दल त्यांचं सणापासून अभिनंदन करतो आणि त्या सगळ्या आपणातल्या सर्व पक्षीय लोकांनी सर्व जातीनी सर्व भाषांनी आम्हाला या मेळाव्यात सहकार्य दिलं त्या सगळ्यांचे आम्हाला सार है, में मैं बता देता हूँ आपको मानव में मानवता का दीप जलाओ जातिवाद दहेज रिश्वत से मिटाओ जल जंगल वट वृक्षों को योग की धुन फैलाओ स्वस्थ सुंदर जीवन की अलग जगाओ जय जवान जय किसान महान है भारत का प्राकृतिक विज्ञान में देखा है की महोत्स लेवल लेवलने जायची की जो सत्यवर्धन दासजी को जो मराठीने कसे बाळाचे पाय पाळण्यात ते मला दिसून राहिले आणि माझ्या विचाराशी मतं देऊन की मी एक भारताचा नागरिक आहे तर घराघरात दिसून आनंदात भेटली पाहिजे हे पहिलं आपलं स्वतःचं ध्येय पाहिजे आणि ते मी स्वच्छ करण्यासाठी एज्युकेशन फील्ड निवडला सत्ता समाज सुधारक क्रांतिकारक तिघांनी आपल्या आपल्या ठिकाणी खूप सुंदर काम केलं आणि मग मी ह्या सगळ्यांच्या आत्मचरित्रातून एज्युकेशन निवडलं आणि घराघरात एज्युकेशन जाती जातीधर्म नष्ट होऊन आणि रोजगार निर्मिती कशी होईल आणि सत्यवर्धननी जे काम आघात घेतलं ते खरोखर मला मी भाऊक आहे मला रडायला आहे फार मोठं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे आणि वेळ मी जोपर्यंत जीवन जोपर्यंत त्याच्या पाठीशी राहील आणि मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि घराघरातल्या तुम्ही आनंदामध्ये धर्म न बघता त्या कशा आनंदात घ्यायच्या जातील हा एकमो माझं ध्येय आहे